23 जुलै रोजी तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रात्री 8च्या दरम्यान सरस्वती मंदिर, खरपुडी रोड, जालना येथे गाडी क्रमांक MH 22 AN 3932 या मिनी ट्रक सुपर कॅरी या वाहनातून प्रतिबंधित असलेल्या गुटखा व आरोग्यास घातक असलेल्या तंबाखूजन्य पदार्थ जात आहेत अशी माहिती मिळताच तात्काळ पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांनी आदेशित केल्यानंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंभोरे यांनी या गाडीची तपासणी केली असता यामध्ये गुटखा असल्याचे निष्पन्न झाले. ड्रायव्हर गाडी सोडून फरार झाला आहे. जालना अन्न सुरक्षा अधिकारी यांनी तपासणी करून गाडीमध्ये 9,47,200 रुपये किमतीचा गोवा 1000 या नावाचे 4736 पाकिटे मिळून आली व 5 लाख किमतीचे मिनी ट्रक यासोबत जप्त करण्यात आले आहे. यामध्ये 14,47,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच पोलीस स्टेशन तालुका येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. 25 जुलै रोजी गुन्हा क्रमांक 477/2024, कलम 123, 223, 275 भारतीय न्याय संहिता सह कलम 59 अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये अन्न सुरक्षा अधिकारी यांनी फिर्याद देऊन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी अज्ञात आहे, तरी पुढील कारवाईसाठी तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बावरे यांच्याकडे देण्यात आला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
गुटख्याची गाडी वगैरे काही धरली आहे का?
अगदी बरोबर आहे. दिनांक 23 जुलैच्या रोजी खरपुडी येथे एक सुमारे 1600-1700 वाजण्याच्या सुमारास माहिती मिळाली की एक छोटा हत्ती, छोटा मिनी मिनी मॅटाडोर टाईपमध्ये इथं उभा आहे अशी माहिती मिळाल्याने बीट अंमलदार तिथे गेले असता त्या ठिकाणी एक मिळून तसा मिनी हत्ती मिळून आलेला होता. तर त्याची नंतर पाहणी केली असता त्यामध्ये गुटखा, प्रतिबंधित केलेला गुटखा हा ते दिसून आला होता. सदरचे वाहने पोलीस स्टेशनमध्ये डुप्लिकेट चावीचे, कारण तिथला चालक तर सोडून गेलेला होता, ते <coughs> डुप्लिकेट चावीच्या साह्याने सदरचे वाहने पोलीस स्टेशनला घेऊन आलेले होते. आणि त्यानुसार दुसऱ्या दिवशी रात्र झाल्या कारणाने दुसऱ्या दिवशी अन्न व भेसळ अधिकारी जे ड्रग इन्स्पेक्टर आहेत त्यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलवले असता त्यांनी येऊन तक्रार दिल्याने दिनांक 25 तारखेला सदर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फूड इन्स्पेक्टर अजिंठेकर यांच्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचा CR number 477/24 असा आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा बीट अंमलदार बावरे हे करत आहेत.
सर, किती मुद्देमाल आहे तो?
टोटल तोल आहे मुद्देमाल 9,47,200 रुपयाचा आणि वाहनाची किंमत 5 लाख असा एकूण 14,47,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सदर गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचे वाहन कोणाच्या मालकीचे आहे व त्यावर चालक कोण होता व सदरचा माल कोणाचा आहे हे तपासामध्ये अजून निष्पन्न करणे बाकी आहे.
सर, याचं गाडीच्या मालकावर काही गुन्हा वगैरे दाखल केला आहे का?
सदरचा मालकाविरुद्ध अजून केलेलं नाही आहे, पण त्याच्याकडून आपल्याला तोही आरोपी दिसून येत आहे की मालक, चालक किंवा ज्याचा मुद्देमाल आहे त्यांच्यावरही पुढील कारवाई केली जाईल.
गाडी मालक निष्पन्न झाला नाही.
गाडीचा नंबरवरून मालक निष्पन्न होत आहे, पण त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल.